नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. महादेव जानकर हे माढ्यामधून उमेदवारी लढवू शकतात, निवडणूक लढवू शकतात असं मी म्हटलं होतं आणि तेव्हा अशी अपेक्षा होती की महादेव जानकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील. शरद पवार असं म्हटले होते की माझ्या कोट्यातून मी महादेव जानकरांना उमेदवारी देणार आहे आणि त्यामुळे माढ्याची जागा त्यांना मिळेल अशी अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र महादेव जानकर पुन्हा एकदा महायुतीसोबत गेलेले आहेत. म्हणजे महादेव जानकर हे महायुतीसोबत होतेच, पण आता ते महायुतीमधून बाहेर पडले. त्यांना भाजप काही सन्मानजनक वागणूक देत नाही आणि त्यामुळे ते अस्वस्थ आहेत, नाराज आहेत, अशी सगळी एकूण चर्चा सुरू होती. प्रत्यक्षात मात्र आता त्यांचे फोटो व्हायरल झाले मुख्यमंत्र्यांसोबतचे आणि ते महायुतीमध्ये आता आहेत असं जाहीर झालेलं आहे. आता महायुतीमधून महादेव जानकर कुठून निवडणूक लढवतील, त्यांचा नक्की रोल काय असेल, त्यांचा फायदा काय असेल, महादेव जानकर आपल्याकडे असावेतच असं महायुतीला का वाटावं, महाविकास आघाडीला सुद्धा जानकर हवे होते आणि महायुतीला सुद्धा ते हवे आहेत, याची महत्वाची कारणं काय? सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की राष्ट्रीय समाज पक्ष हा महादेव जानकरांचा पक्ष, या पक्षाचा एकुलता एक आमदार आता विधानसभेमध्ये आहे. त्या अर्थानं त्यांचं फार मोठं बळ आहे असं नाही, एकही खासदार नाही, एक विधानसभेमध्ये आमदार आहे. पण तरी सुद्धा राष्ट्रीय समाज पक्ष या पक्षाचं आपलं एक वलय आहे, आपलं एक स्थान आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की साधारणपणे राष्ट्रीय समाज पक्ष असं म्हटलं की धनगर मतं एकवटतात आणि धनगर मतं ही लक्षणीय आहेत. म्हणजे धनगर मतांची गंमत अशी आहे की एकाच ठिकाणी एखादा उमेदवार निवडून यावा अशी धनगर मतं कमी आहेत, पण पॉकेट्समध्ये मात्र म्हणजे धनगर वोट बँकेशिवाय त्या उमेदवाराला निवडून येता येऊ नये इतकी धनगर मतं महत्वाची आहेत. खरं म्हणजे आता जातीच्या अनुषंगानं अशी विश्लेषण होऊ नयेत, पण जे आहे ते आपण मान्य केलं पाहिजे. महादेव जानकरांचं हे महत्व आहे आणि त्यामुळेच महादेव जानकरांनी जेव्हा जेव्हा निवडणुका लढवल्या व्यक्तिशः स्वतः सुद्धा, तेव्हा पण त्यांना चांगलं यश मिळालं. त्यामध्ये बाकीचे घटक अर्थातच होते. त्यांनी माढ्यामधून निवडणूक लढवली आणि सायझेबल मतं घेतली. सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये त्यांनी बारामतीमधून सुद्धा निवडणूक लढवली दोन हजार चौदाची आणि त्यांना चांगली मतं मिळाली होती. सुप्रिया सुळेंचा तेव्हा विजय झाला होता, पण तो विजय अगदी लाखापेक्षा कमी मताधिक्यानं झाला. असं म्हटलं जात होतं तेव्हा की जर सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये महादेव जानकर हे कमळाच्या चिन्हावर उभे राहिले असते तर कदाचित महादेव जानकर निवडून आले असते. कारण काही का असेना, पण काय घडलं ते आपल्याला माहिती आहे. आता गंमत अशी आहे की आता जेव्हा महायुतीकडून ते निवडणूक लढवत आहेत तेव्हा कुठे कुठे उभे राहू शकतात किंवा काय, कारण मागे त्यांनी दोन जागा मागितल्या होत्या महाविकास आघाडीला. त्यातली एक जागा होती माढा, दुसरी होती परभणी. त्यांचं म्हणणं असं होतं की माढ्यामध्ये आम्हाला यश मिळू शकतं, आम्हाला माढ्याची जागा हवी आहे, त्याचप्रमाणे आम्हाला अर्थातच परभणी ही पण जागा आम्हाला हवी आहे, असं त्यांचं म्हणणं होतं.
आता गंमत अशी आहे की मुळामध्ये माढा मतदारसंघामध्ये त्यांनी असं म्हणणं हे स्वाभाविक होतं. त्याचं कारण असं आहे की म्हणजे माढ्यामध्ये करमाळा मतदारसंघ येतो, तिथं नारायण आबा पाटील हे आमदार होते. तर नारायण आबा पाटील आमदार होते, ते पराभूत झाले, पण नारायण आबा पाटील हे धनगर. सांगोला आहेच, सांगोल्यामध्ये गणपतराव देशमुख हे अगदी दीर्घकाळ आमदार होते, त्यामुळे गणपतराव देशमुख हेही अर्थातच त्याच धनगर समाजाचे, धनगर जातीचे. गणपतराव देशमुख हे त्यापेक्षाही फार मोठं वेगळं नाव होतं, त्यांचं बलही फार वेगळं होतं, हा मुद्दा वेगळा आहे. गणपतरावांचे नातू आता डॉक्टर बाबासाहेब देशमुख निवडणुकीला उत्सुक आहेत विधानसभेच्या निवडणुकीसाठी आणि त्यांनाही चांगलं यश मिळू शकतं असे एकूण चित्र आहे. पण तिथे एकूणच धनगर महत्वाचे आहेतच, त्यामुळे माढा विधानसभा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण विचार केला तर साधारणपणे आम्हाला तो सोयीचा आहे आणि म्हणून महादेव जानकरांनी माढा लोकसभा मतदारसंघ मागितला होता महाविकास आघाडीकडे. शरद पवारांनी ते मान्य सुद्धा केलेलं होतं. आता खरं म्हणजे महायुतीमध्ये गेल्यानंतर आता अडचण अशी आहे की माढ्याची जागा जवळपास ठरलेली आहे. म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढ्याची जागा द्यायचं भाजपनं कबूल केलंय, पण त्याला सगळ्यांचा विरोध आहे. म्हणजे माढ्याची जागा ही नाईक निंबाळकरांना देऊ नका यासाठी अनेक नेते महायुतीमधले सरसावले आहेत. त्यामध्ये तीन नेते प्रामुख्याने आहेत. पहिले म्हणजे रामराजे निंबाळकर, दुसरे जे आहेत ते विजयसिंह मोहिते पाटील आणि तिसरे जे आहेत ते आहेत डॉक्टर तानाजी सावंत. त्यामुळे तिघांनाही नाईक निंबाळकर नको आहेत, तर तिथे कदाचित आपल्याला उमेदवारी मिळू शकते असं जानकरांना वाटत असावं. काय ठरलंय माहिती नाहीये. हा पहिला मुद्दा आहे. दुसरे जे आहे ते आहे परभणी. परभणीमध्ये आपल्याला उमेदवारी पाहिजे असं मागेही ते म्हटले होते आणि खरंच त्यांना महायुतीमधून कदाचित परभणीची उमेदवारी मिळू शकते. महाविकास आघाडीमध्ये ते शक्य नव्हतं, कारण महाविकास आघाडीमध्ये आता जे खासदार आहेत, विद्यमान खासदार, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे आहेत बंडू जाधव, आणि बंडू जाधव आता खासदार आहेत, विद्यमान खासदार आहेत, ते उद्धव ठाकरेंसोबत आहेत. त्यामुळे अर्थातच महाविकास आघाडीचे पुढचे उमेदवार हे बंडू जाधव अर्थात संजय जाधव असणार, याच्यामध्ये काही शंका नाहीये. त्यामुळे तिथे परभणीमधून उभं राहणं हे जानकरांना शक्य नव्हतं, पण जानकरांना महायुतीमधून मात्र उमेदवारी मिळू शकते परभणीच्या अनुषंगाने. परभणीची गंमत अशी की परभणीमध्ये गंगाखेड नावाचा जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथे रत्नाकर गुट्टे नावाचे राष्ट्रीय समाज पक्षाचे, महादेव जानकरांच्या पक्षाचे आमदार आहेत. त्यामुळे एक मतदारसंघ तर आपला आहेच अशी त्यांना खात्री वाटत असावी. त्याशिवाय जिंतूर आहे, परभणी आहे, पाथरी, परतूर, घनसावंगी आहे, इथे सुद्धा धनगर आणि ओबीसी वंजारा वंजारी अशी वोट बँक बऱ्यापैकी मोठी आहे. त्यापैकी जिंतूर भाजपकडे आहे, परभणी शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आहे, गंगाखेडचा मी मगाशी उल्लेख केला तो राष्ट्रीय समाज पक्षाकडे आहे, पाथरी हे काँग्रेसकडे आहे, परतूर भाजपकडे आहे आणि घनसावंगी जे काही घनसावंगीतली बरीच गावं आहेत ते राजेश टोपेंकडे म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. मी साधारणपणे आपण जर विचार केला तर सहा मतदारसंघ एकूण आहेत.
पैकी महायुतीकडे एक भाजप, त्यानंतर दोन राष्ट्रीय समाज पक्ष आणि तीन, तर साधारणपणे तीन भाजपकडे आहेत, तीन महायुतीकडे आहेत आणि तीन महाविकास आघाडीकडे आहेत. त्यामुळे ही निवडणूक तशी महायुतीला फार सोपी नाहीये. तीन तीन असं आहे क्रमांक एक. आणि क्रमांक दोन म्हणजे विद्यमान खासदार हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत, त्यामुळे तशी ही निवडणूक महायुतीला जड जाणार आहे. तर अशा ठिकाणी जानकरांना देणं हे सोयीचं पण आहे. म्हणजे पराभूत झाले तर ती जागा आपल्याला मिळणं अशी काही अपेक्षा नव्हतीच, त्यामुळे हा एक मुद्दा. आणि विजयी झाले तर ती वेगळी गोष्ट असेल. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो महादेव जानकरांचा उपयोग बारामतीमध्ये खूप होऊ शकतो. बारामतीमध्ये सुद्धा धनगर वोट बँक फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की अगदी इंदापूरला दत्ता भरणे हे धनगरच आहेत. दत्ता भरणे हे आमदार झाले, त्यांनी हर्षवर्धन पाटलांचा पराभव केला. असं चित्र एकूण बारामतीमध्ये बहुतेक ठिकाणी आहे. त्यामुळे बारामतीमध्ये धनगर हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आणि कारण आठवत नसेल तर मुद्दाम सांगतो, दोन हजार पंधरामध्ये जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर पहिल्यांदाच बारामतीमध्ये आले तेव्हा शरद पवार त्यांच्यासोबत होते आणि त्या सभेमध्ये बोलताना, नरेंद्र मोदींच्या समोर बोलताना शरद पवारांनी धनगर आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागला पाहिजे असा मुद्दा मांडला. बारामतीमध्ये एकूणच धनगर ही वोट बँक किती मोठी आहे हे शरद पवारांना पण माहिती आहे आणि म्हणूनच महादेव जानकरांनी आपल्यासोबत यावं, म्हणजे मग महादेव जानकर आपल्याला उपयुक्त ठरतील बारामतीमध्ये, असा प्रयत्न शरद पवारांचा होता. पण प्रत्यक्षात मात्र महादेव जानकर बारामतीमध्ये महायुतीला मदत करणार असं दिसतंय. एक चर्चा अशी पण सुरू झालेली आहे की बारामतीचे उमेदवारच महादेव जानकर असतील, कारण आता सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार हा संघर्ष अवघड होईल हे अजित पवारांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आपली कोंडी होईल, त्यामुळे पवार विरुद्ध पवार असा संघर्ष टाळावा म्हणून मग सुप्रिया सुळे विरुद्ध महादेव जानकर असा लढा होईल अशी पण चर्चा बऱ्यापैकी सुरू आहे. मला स्वतःला असं काही वाटत नाही, अर्थात मला वाटत नाही म्हणजे घडणार नाही असं नाही, पण मला वाटत नाही याची तीन कारणं आहेत. पहिलं कारण असं आहे की मुळामध्ये महादेव जानकरांनी एकदा ही निवडणूक लढवलेली आहे आणि सुप्रिया सुळेंच्या विरोधात निवडणूक लढवलेली आहे. दुसरं असं की त्यांना त्यांच्या चिन्हावर निवडणूक लढवायची असते, त्यांना कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवायची नाही किंवा घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवायची नाही. आणि बारामतीमध्ये दुसरा मुद्दा असा आहे की बारामतीमध्ये घड्याळाचं चिन्हच निवडणुकीमध्ये नसणं हे अजित पवारांना चालणार नाही, कारण निवडणूक होती आहे सुप्रिया सुळे विरुद्ध महादेव जानकर, पण घड्याळच नाही, राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवारच नाही. म्हणजे बारामतीमधून आलेला उमेदवार हा राष्ट्रीय समाज पक्षाचा आहे, तो राष्ट्रवादी काँग्रेसचा नाही, हे त्यांना चालणार नाही. दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा की आता यावेळी, आता या क्षणी जर माघार घेतली, सुनेत्रा पवारांनी माघार घेतली, कारण सुनेत्रा पवारांचं नाव तशा अर्थानं जाहीर झालेलं आहे, मी पूर्णपणे यादीमध्ये जाहीर नाही झालेलं, पण सुनील तटकरे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी हे जाहीर केलेलं आहे स्वच्छपणे की ही जागा आम्हाला मिळेल अशी अपेक्षा आहे आणि आम्हाला मिळाल्यानंतर सुनेत्रा पवार या आमच्या उमेदवार असतील.
एवढंच काय, सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा संघर्ष पण त्यानिमित्तानं झालेला आहे. संसदरत्न मिळालं म्हणजे काही तुम्ही फार चांगले खासदार असता असं नाही, भाषण केलं म्हणजे लोकांचा विकास होतो असं नाही, असं सुप्रिया सुळेंबद्दल अजित पवार म्हणाले. आणि सुनेत्रा पवारांच्या अनुषंगाने बोलताना सुप्रिया सुळेंनी की मग नवऱ्याला फक्त पर्स तुमची बागवत फिरावं लागेल वगैरे, कॅन्टीनमध्ये थांबावं लागेल संसदेच्या, आणि संसदेमध्ये बोलणं एवढं सोपं नसतं वगैरे, अशा प्रकारची भाषा सुप्रिया सुळेंनी सुद्धा वापरली होती. त्यामुळे सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार हा संघर्ष सुरू झालेला असताना त्यातून सुनेत्रा पवारांनी माघार घेणं हा सुप्रिया सुळेंचा पहिला विजय ठरू शकतो. तो मानसिक विजय पण ठरेल आणि अजित पवार हरले अगोदरच निवडणुकीच्या पूर्वी त्यांनी माघार घेतली असं पण होईल. त्यामुळे असं काही होईल असं मला वाटत नाही. पण महादेव जानकरांची मोठी मदत मात्र अजित पवारांना होऊ शकते. ती जी वोट बँक आहे, ज्या वोट बँकेचा मी मगाशी उल्लेख केला, ती मोठी वोट बँक मिळू शकते, हाही उल्लेख केला पाहिजे. त्यामुळे महादेव जानकरांचा या पद्धतीनं उपयोग होऊ शकतो महायुतीला, अशी मोर्चे बांधणी महायुतीने केलेली आहे. मला असं दिसतंय की माढा किंवा परभणी हे दोन मतदारसंघ महादेव जानकरांसाठी आहेत. माढ्यामध्ये आणखी तिढा माढ्याचा कायम असला तरी सुद्धा माढ्यातून उमेदवार बदलला जाईल असं काही आता वाटत नाही. त्यामुळे परभणीमधून महादेव जानकर उभे राहतील आणि त्या परभणीची निवडणूक ही अर्थातच रंगतदार होईल, अटीतटीची होईल, यामध्ये काही शंका नाही. आणि बारामतीमध्ये महादेव जानकर हे अजित पवारांच्या सोबत असल्यामुळे अजित पवारांना थोडा फायदा होईल, हे पण लक्षात घेतलं पाहिजे की शेवटी महादेव जानकर तेव्हाचे आणि आताचे याच्यामध्ये बराच फरक पडलेला आहे. महादेव जानकरांनी दरम्यानच्या काळात बऱ्याच भूमिका बदललेल्या आहेत. एक काळ असा होता की महादेव जानकर असं म्हटलं एक मोठी वोट बँक त्यांच्यासोबत अगदी एकवटायची. तो विश्वास, ती खात्री आता महादेव जानकरांबद्दल आहे का वारंवार भूमिका बदलल्यामुळे, हा पण मुद्दा तेवढाच महत्वाचा आहे. काय होईल आपण बघूया. पण एकूण महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष आता महायुतीमध्ये पुन्हा गेलेला आहे. खरं तर एन डी एच्या बैठकीला आम्हाला बोलावलं नाही, त्यामुळे बहुतेक आता आम्ही याचे घटक नाही आहोत अशी नाराजी महादेव जानकरांची होती. अनेक कारणांमुळे आपल्याला अवमानित केले गेले, आपली मानखंडना होते, असा पण मुद्दा महादेव जानकरांनी बोलून दाखवला होता. पण अखेर हा महादेव पावलेला आहे महायुतीला आणि महादेव जानकर महायुतीसोबत असणार आहेत हे स्पष्ट झालंय. काय होईल त्याच्यामुळे आगामी काळात आपण बघत राहूच. तुम्हाला काय वाटतं तुम्ही पण कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलू.